नमस्कार. छात्र प्रबोधन ज्ञान प्रबोधिनी पुणे मार्फत दिले गेलेले ऑगस्ट महिन्याचे वर्ग उद्दिष्ट. कोणत्याही थोर व्यक्तींच्या जीवनातील एक दोन प्रसंग निवडून त्यावर आधारित तीन ते पाच मिनिटांचे प्रसंग नाट्य सादर करणे. यामध्ये परशुराम विद्यामंदिर गगनबावडा यामधील इयत्ता आठवीचा वर्ग सादर करणार आहे. याचमधील पहिला पहिला गट सावित्रीबाई फुले स सादर समोर येत आहे. शीर्षक ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्री. त्यामधील प्रसंग पहिला, सावित्रीचे बालपण. सावित्री आपल्या आईशी बोलत आहे.
आई, मला लिहायला आणि वाचायला शिकायचे आहे.
नाही ग सावित्री, मुलींना शिकण्याची गरज नाही. मुलींना घरातील कामं करण्याची गरज आहे.
पण का गं आई? मला शिकून जगाबद्दल जाणून घ्यायचे आहे.
नाही सावित्री, अजिबात नाही. आपल्या समाजात मुलींना शिकण्याची गरज नाही.
प्रसंग दुसरा प्रसंग दुसरा सावित्रीचे लग्न झाल्यानंतर.
अहो, मला तुम्ही लिहायला आणि वाचायला शिकवलं, मला आनंद आहे. पण माझ्यासारख्या इतर स्त्रियांनी सुद्धा शिकावं, शहाणं व्हावं असं मला वाटतं.
छान कल्पना आहे सावित्री, आपण मुलींसाठी शाळा उघडू.
प्रसंग प्रसंग तिसरा, शाळा सुरू करण्याचा व त्याबद्दल अडथळ्यांचा.
स्टार्ट.
तुम्ही आमच्या परंपरा आणि धर्माच्या विरोधात जात आहात.
शिक्षण धर्माच्या विरोधात नाही.
समाजात मुलींना शिकणं हा आमच्या अधि अधिकारच नाही. आम्ही ते होऊच देणार नाही.
मुलींच्या शिक्षणाचा अधिकार तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही.
प्रसंग सावित्रीबाईंना छळ होत आहे.
अहो, मला आता हार मानायची आहे. मी या शिव्यांना कंटाळले आहे.
सावित्री, तुम्ही स्वतःसाठी नाही तर सर्व मुलींसाठी लढत आहात.
प्रसंग शिक्षणाचा विस्तार. सावित्रीबाई महिला शिक्षिकांना प्रशिक्षण देत आहेत.
स्वतः शिक्षित होण्यासाठी आपण इतरांना शिक्षित केले पाहिजे.
प्रसंग सावित्रीबाई आणि ज्योतिराव सामाजिक न्यायाचा पुरस्कार करत आहेत.
बालविवाह, सतीबंदी आणि अस्पृश्यतेविरुद्ध आपल्याला लढा देण्याची गरज आहे.
आपण एकत्र येऊन लढा करू.
प्रसंग सावित्रीबाईंना त्यांच्या कार्यासाठी ओळखले जाते.
मला अभिमान आहे की यांनी स्त्रियांच्या सक्षमीकरणात भूमिका बजावली.
प्रसंग सावित्रीबाईंना आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत.
सावित्री, तुमच्या कामापेक्षा तुमचे आरोग्य महत्त्वाचे आहे.
माझे काम हेच माझे जीवन आहे ज्योतिराव.
प्रसंग सावित्रीबाई भावी पिढ्यांना मशाल देत आहेत.
स्वतः शिक्षित व्हा, इतरांना शिक्षित करा. ज्ञानाची ज्योत तेवत राहील, ज्ञानाची ज्योत तेवत राहील.
धन्यवाद.
राष्ट्रपती महात्मा गांधीजी यांच्या जीवनावरील काही प्रसंग इयत्ता आठवीच्या वर्गातील महात्मा गांधीजी हा गट सादर करत आहे. शीर्षक महात्मा गांधीजी. प्रसंग एक, प्रारंभिक जीवन. गांधीजी एक तरुण वकील त्यांच्या पत्नी कस्तुरबाशी बोलत आहे.
कस्तुरबा, मला भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढायचे आहे.
अहो, पण तुमचं आयुष्य सुखरूप आहे, धोका कशाला?
मी आमच्या लोकांच्या दुःखाकडे दुर्लक्ष करू शकत नाही.
प्रसंग दुसरा, दांडी यात्रा. गांधीजी सॉल्ट मार्चचे नेतृत्व करत आहेत, अनुयायीशी बोलत आहेत.
गांधीजी ही एक धाडसी गां गांधीजी ही एक धाडस धाडसी गांधीजी ही एक धाडसी चाल आहे. तुम्हाला खात्री आहे की इंग्रज मिठावरील कर रद्द करतील.
अहिंसा आणि सविनय आपल्याला कायदाभंग न्याय मिळवून देईल.
प्रसंग तिसरा, भारत छोडो आंदोलन. गांधीजी जनसमुदायाला संबोधित करत आहेत.
आपण संघटित होऊन ब्रिटिश राजवटीपासून आपण स्वातंत्र्याची मागणी केली पाहिजे. भारत छोडो, भारत छोडो,
भारत छोडो, भारत छोडो. प्रसंग चौथा, ब्रिटिशांशी वाटाघाटी. गांधीजी लॉर्ड माउंटबॅटनला भेटत आहेत.
गांधीजी, आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य द्यायला तयार आहोत, पण
मला पूर्ण स्वातंत्र्य हवे आहे, अशी सवलत नको.
महात्मा गांधीजींचा अहिंसा आणि सत्याचा प्र संदेश जगाला प्रेरणा देत आहे. धन्यवाद.
संविधानाचे व समानतेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक प्रसंग नाट्य सादर करीत आहे. इयत्ता आठवीच्या वर्गातील डॉक्टर बाबासाहेब गट. शीर्षक समानतेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रसंग एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणातील एक दृश्य. बाबासाहेब आंबेडकर हे त्यांच्या आईशी बोलत आहेत.
आई, फक्त आपल्या जातीमुळे आपल्याला इतके वाईट का गं वागवले जाते?
माझ्या मुला, ही जगाची पद्धत आहे, पण तुम्ही ते बदल बदलू शकता. बदलता येत असेल तर बदला.
प्रसंग दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण सुरू झाले. बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या गुरुशी बोलत आहेत.
बाबासाहेब, तुम्ही हुशार विद्यार्थी आहात. तुम्हाला काय साध्य करायचे आहे?
मला आमच्या लोकांना शिक्षित करायचे आहे आणि त्यांच्या हक्कासाठी लढायचे आहे.
प्रसंग तीन, समानतेसाठी संघर्ष सुरू होतो. बाबासाहेब आंबेडकर आंदोलनाचे नेतृत्व करत आहेत.
आम्ही समान हक्क मागतो. अस्पृश्यता संपवण्याची आमची मागणी आहे.
तुम्ही परंपराचा आणि धर्माचा विरोध करत आहात.
मी विषमतेचा विरोध करत आहे.
प्रसंग चार, स्वतंत्र भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करणे. बाबासाहेब आंबेडकर संविधानावर काम करत आहेत.
आपण सर्व नागरिकांसाठी अन्याय आणि अन्याय सुनिश्चित केलाच पाहिजे.
बाबासाहेब, तुमची कौशल्ये अमूल्य आहेत.
प्रसंग चार, बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे नेतृत्व करत आहेत.
उपेक्षितेच्या हक्कासाठी लढलेच पाहिजे.
तुम्ही समाजात फूट पाडत आहात.
मी एकसंध आणि समान समाजासाठी लढत आहे.
बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जीवन कार्याचे चिंतन करत आहेत.
विषमते विषमता आणि अत्याचाराच्या साखळ्या तोडल्याच पाहिजे.
विषमता.
धन्यवाद.
धन्यवाद.
कुष्ठरोगी बांधवांना या आजारातून मुक्त करत त्यांच्या हाताला काम उपलब्ध करून देत त्यांच्या जगण्याची प्रेरणा देणारे थोर समाजसेवक बाबा आमटे यांच्या जीवनावरील संवादासह एक प्रसंग नाट्य सादर करण्यात येत आहे. हे नाट्य इयत्ता आठवीचा वर्ग सादर करत आहे. नाटकाचे शीर्षक आहे थोर समाजसेवक बाबा आमटे. बाबा आमटे हा तरुण वडिलांशी बोलतोय.
बाबा, मला मानवतेची सेवा करायची आहे.
पण बेटा, आपण श्रीमंत आहोत. तुम्ही जगण्याचा आनंद घेऊ शकता.
मला उद्देशपूर्ण जीवन जगायचे आहे.
प्रसंग दोन. एकदा बाबा आमटे घरी परतत असताना पावसाळ्या एके रात्री रस्त्याच्या कडेला एक मानवी देह पडलेला असतो. बाबा त्याच्या जवळ गेले, पण तो विद्रूप देह पाहून ते घाबरले व तिथून पळत घरी आले. प्रसंग. एकदा बाबा आमटे घरी परतत असताना पावसाळ्या एके रात्री रस्त्याच्या कडेला एक मानवी देह पडलेला असतो. बाबा त्याच्या जवळ गेले, पण तो विद्रूप देह पाहून ते घाबरले व तिथून पळत घरी आले.
वाघाला न घाबरणारा मी त्या कुष्ठरोगी देहाला घाबरलो. मला या मला या कुष्ठरोगी बांधवांची सेवा करायलाच हवी. त्यांना या आजारातून मुक्त करायलाच हवे.
प्रसंग तीन. बाबा कुष्ठरोगी बांधवांना भेट देत आहेत.
मला या लोकांना काळजी करायची आहे. त्यांना प्रेम व काळजी आवश्यक आहे.
पण बाबा, हे मोठे काम आहे.
मी धोका पत्करायला तयार आहे.
प्रसंग चार. बाबा आमटे उपेक्षितांसाठी आनंदवन उभारत आहेत.
पण बाबा, हे खूप मोठे काम आहे.
आपण एकत्र राहून कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो.
प्रसंग पाच. बाबा आमटे आनंदवनात आव्हानांचा सामना करत आहेत.
आम्हाला संसाधने व पाठबळ हवे आहे.
पण बाबा, हा खर्चिक प्रयत्न आहे.
मानवतेची किंमत अमूल्य आहे.
प्रसंग सहा. बाबा आमटे आनंदवनात यशाचा आनंद साजरा करत आहेत.
आप- आम्ही अनेकांच्या आयुष्यात बदल घडवला आहे.
बाबा, तुम्ही आम्हाला आशा दिली.
प्रसंग सात. बाबा आमटे त्यांच्या जीवन कार्याचे चिंतन करत आहेत.
मी माझ्या परीने सेवा केली आहे, परंतु आता सुरू ठेवायचे काम इतरांवर अवलंबून आहे.
बाबा आमटे यांचा वारसा स्मरणात आहे. बाबा आमटे यांची निस्वार्थ सेवा पिढ्यांना प्रेरणा देत आहे.
भारताचे महान क्रांतिकारक शहीद भगतसिंग यांच्या जीवनातील एक प्रसंग नाट्य सादर करत आहोत. प्रसंग आहे पंजाबमधील जालियनवाला बाग. सन तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी इंग्रजांनी जालियनवाला बाग हत्याकांड घडवले. त्यावेळी भगतसिंग बारा वर्षाचे होते. भगतसिंग यांच्या जीवनावरील संवादासह एक संक्षिप्त नाटक येथे आहे. शीर्षक पंजाबचा सिंह. कायदा एक. दृश्य एक. प्रारंभिक जीवन. भगतसिंग हा तरुण मुलगा त्यांच्या वडिलांशी बोलत आहे.
बाबा, मला भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढायचे आहे. भगत, तू खूप लहान आहेस. तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. पण बाबा, इंग्रजांविरुद्ध कोणीतरी उभे राहिले पाहिजे.
देखावा दोन. क्रांतिकारक कल्पना. भगतसिंग आपल्या मित्रांसोबत क्रांतिकारक विचारावर चर्चा करत आहेत.
इंग्रजांना उलथून टाकण्यासाठी आपल्याला हिंसाचाराचा वापर करावा लागेल.
पण भगत, अहिंसा हाच पुढचा मार्ग आहे.
अहिंसा अयशस्वी झाली आहे. कारवाईची वेळ आली आहे.
दृश्य तीन. दिल्ली विधानसभेत बॉम्बस्फोट. भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त बॉम्बस्फोटाची योजना आखत आहेत.
आम्ही बॉम्ब टाकू, पण कोणाला इजा करण्यासाठी नव्हे, तर इंग्रजांना जागे करण्यासाठी
आणि इतरांना आमच्यात सामील होण्यासाठी सामील होण्यासाठी प्रेरित करण्यासाठी.
इन्कलाब जिंदाबाद. पुन्हा एकदा.
इन्कलाब!
कायदा दोन, दृश्य एक, अटक आणि खटला. भगतसिंग कोर्टात खटला सुरू आहे.
भगतसिंग, तुमच्यावर देशद्रोहाचा आरोप आहे. तुम्ही कैफियत कशी मांडता?
मी क्रांतिकारा क्रांतिकारी आहे. जुलमी ब्रिटिशांनी माझ्या निरपराध देशबांधवांची जी हत्या केली आहे त्याचा मी जरूर बदला घेईन. इंग्रज जुलमानी जुलमी इंग्रजांच्या जुलमी इंग्रजांच्या जुलमातून मी माझ्या देशाला मुक्त करेन. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में. वक्त आने पर बता देंगे तुझे ये आसमां, हम अभी से क्या बताएं क्या हमारे दिल में है. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब.